नमस्कार, आपल्यासोबत आहेत शेतकरी नेते योगेश तोडकर. आपण आज त्यांच्याशी शेतीविषयक चर्चा करणार आहोत. तर नमस्कार योगेशजी.
नमस्कार.
पहिला प्रश्न तुम्हाला माझा असा आहे, शेतकरी शेती करत असताना अनेक अडचणींचा सामना करतो, आपल्याला त्याबद्दल काय वाटतं?
सर्वप्रथम मी सर्व पत्रकार, तुम्ही जे माझ्याकडं शेती संबंधित चर्चा करण्यासाठी आलेले आहात, तर मी शेतकरी महाराष्ट्र नवनिर्माण शेतकरी सेनेचा जिल्हाध्यक्ष म्हणून, शेतकरी संघटनेचा प्रतिनिधी म्हणून अनेक ज्या शेतकरी संघटना आहेत, मग रघुनाथदादा पाटील असतील, सन्माननीय राजू शेट्टी साहेब असतील, त्याचप्रमाणे बच्चूभाऊ कडू असतील, अशा त्याचप्रमाणे राजेंद्रजी ढोमसे असतील, अशा अनेक शेतकरी संघटनांमध्ये मी काम करत असतो. आणि त्या संदर्भामध्ये शेतीमध्ये शेती करत असताना शेतकऱ्यांना ज्या अडचणी येतात त्या अडचणींचा सामना करून शेतकरी शेती करतोय, परंतु त्यामध्ये पाहिजे तितक्या प्रमाणात उत्पन्न मिळत नाही. उत्पादन मिळतं, परंतु नुसतं शेतकऱ्यांचं उत्पादन वाढून चालणार नाही, तर उत्पन्न वाढलं पाहिजे. त्यासाठी आम्ही तो सातत्याने प्रश्न मांडत असतो, शेतकऱ्यांना न्याय देऊन मिळवून देण्याचा प्रयत्न असतो. आपला प्रश्न आहे का शेतकऱ्यांना अनेक अडचणी येतात शेती करत असताना. आपण बोलताय ते अगदी खरं आहे. शेतकऱ्यांना सध्या तरी अनेक अडचणींचा सामना करावा लागतोय. आपण पूर्वी पारंपरिक शेती जी करत होतो, म्हणजे आपले वडील असतील, आजोबा पंजोबा जे आहेत ते जे पारंपरिक शेती करत होते ते बैलांनी ते शेती करायचे, नांगर असेल किंवा जे काही मशागत करायचे ते नांगरांनी बैलाच्या सहाय्याने करायचे. परंतु आता यांत्रिकरण आलेलं आहे आणि शेती देखील विभक्त कुटुंब झाल्यामुळे कमी प्रमाणात एकर, 1.5 एकर, 2 एकर शेती आली कुटुंबाकडे. मग कमी शेतीमध्ये अधिक उत्पादन मिळवण्याचा प्रत्येकाचा अट्टहास असतो आणि त्या दृष्टीने प्रयत्न शेतकरी करत असतो. परंतु उत्पादन खर्च वाढलेला आहे. म्हणजे पूर्वी प्रत्येक पिकाला आज जो भाव मिळतोय तोच भाव पूर्वी मिळत होता. परंतु युरियाची गुण होती 60-70 रुपये, DAP ची गुण होती 1840ची 200, 250, 300 रुपये. तीच आज DAP ची गुण 1350 रुपयाला आहे. 24-24 आज 1900 रुपयाला विकलं जातं. ती पूर्वी 400-500 रुपयाला. टोमॅटो तेव्हाही पण 500 रुपये, 600 रुपये, 700 रुपये बाजारभाव मिळत होते. मल्चिंग वापरायची गरज नव्हती. त्यानंतर बेसल डोस नाही टाकला तरी चालत होतं. परंतु उत्पादन खर्च प्रचंड प्रमाणात वाढलाय. म्हणजे शेतकऱ्याला <clears throat> नैसर्गिक आपत्तीचा सामना करावाच लागतोय, परंतु इतरही आपत्ती ही शेतकऱ्यांसमोर या ठिकाणी आलेली आहे. त्याच्यामुळे निश्चितपणे शेतकऱ्याला या अडचणीचा सामना करून, परंतु शेतकरी लढत लढत याचा सामना करतोय आणि आपलं उत्पन्न कसं वाढेल या दृष्टीने प्रयत्न करतोय.
तर योगेश भाऊ, तुम्हाला दुसरा प्रश्न असा आहे की प्रत्येक शेतकरी बोलत असतो की शेती तोट्याची आहे, तर यामागील सत्य काय?
निश्चितपणे शेती आपण जर पाहिलं, उत्पादन खर्च इतक्या प्रमाणात वाढलेला आहे, त्या प्रमाणात उत्पन्न वाढलं नाही, त्याच्यामुळे तोट्याची शेती मोठ्या प्रमाणात आहे. मग ऊस असेल, कांदा असेल, हे जे काय हमी देणारी पिकं आहेत त्यामध्ये कमीत कमी आपण जे शेतीमध्ये भांडवल लावतोय ते भांडवल तरी किमान वसूल होण्याची ताकद त्या ऊसाच्या शेतीमध्ये किंवा कांद्याच्या शेतीमध्ये आहे. परंतु इतर जी भाजीपाला वर्गीय जी पिकं असतात त्यामध्ये आता आपण तुम्ही नेहमीच पत्रकार बांधव आपल्या शेतकऱ्यांना बाजारभाव जे आहेत ते शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचं आपण चांगल्या प्रकारे काम करत असतो. डेली अपडेट आपण शेतकऱ्यांना त्या ठिकाणी देत असतात आणि निश्चितपणे त्याचा फायदा शेतकऱ्यांना होतो. मी तुमचं पत्रकारांचं त्याबद्दल शेतकऱ्यांच्या वतीने मी आभार मानतो की आपण हे चांगलं काम करताय, शेतकऱ्याला अपडेट मिळते, आता कशाला भाव किती, आज भाव काय झालाय, घरी बसून तुमच्या चॅनलवर त्यांच्या लक्षात येते. तर शेती तोट्यात आहे हे आपण म्हणू शकतो आणि शेती नफ्यात आहे हे पण आपण म्हणू शकतो. परंतु शेतकऱ्यांनी शेती करत असताना आपल्या शेतीमध्ये आपली माती कशी आहे, मग काही ठिकाणी मुरमाड माती असते, काही ठिकाणी काळी माती असते, काही ठिकाणी सेंद्रिय कर्ब चांगलं असलेली माती असते, काही ठिकाणी चुनखडीची माती असते. त्या शेतीमध्ये कुठलं पीक चांगल्या प्रकारे कमी खर्चामध्ये येऊ शकतं याचा शेतकऱ्यांनी थोडासा अभ्यास करून त्या पद्धतीचं पीक लावलं पाहिजे. आपलं काय होतं, आपण अनेक वेळा न्यूज चॅनल असेल किंवा इतर प्रसार माध्यमांच्या माध्यमातून आपण पाहतो आणि त्याप्रमाणे करण्याचा प्रयत्न करतो शेतकरी, परंतु वस्तुस्थिती तशी नसते. सुरुवातीला इमू पालन आलं, सोन्याचं अंड देणारी इमू म्हणजे 1,500 ते 2,000 रुपयाला ते अंड विकलं जाईल अशी त्याची जाहिरात झाली. प्रत्यक्ष काय झालं, अनेक शेतकरी तोट्यात गेले. कुक्कुटपालनामध्ये कडकनाथ कोंबडी आली, अनेक शेतकऱ्यांनी कडकनाथ कोंबडीचा प्रयोग केला, शेतकरी तोट्यात गेला. त्यानंतर नंतर शेतकऱ्यांना अनेक असं हे दाखवलं, म्हशी, मुरा म्हशी मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांनी गोठे बांधले, नंतर ते पण हळूहळू तोट्याच्या दिशेने गेले. म्हणजे शेती करत असताना कुणीतरी केलंय म्हणून आपण करायचं असं नाही. आपली शेती काय, कोणत्या पद्धतीचं पीक त्यामध्ये येऊ शकतं त्याचे थोडासा अनुभव ते पीक पिकवत असताना त्यावेळेस ज्यावेळेस त्याच्यावर पाऊस झाला किंवा नैसर्गिक आपत्ती आली तर त्याच्यातून आपल्याला कसं बाहेर पडता येईल त्या दृष्टीने काम करणं गरजेचं आहे. शेती निश्चितपणे नफ्यात येऊ शकते, परंतु जोपर्यंत हमीभाव मिळत नाही, कारण शेती पिकवणं आतापर्यंत मी जे सांगितलं ते पिकवायचं सांगितलं, परंतु ज्यावेळेस आपण एखाद्या मालाचं उत्पादन करतो, शेतपिकाचं उत्पादन करतो, त्याचा भाव ठरवण्याचा अधिकार शेतकऱ्यांना नाही. त्याच्यामुळं पिकवणं जरी शेतकऱ्याच्या हातात असलं तरी बाजार समितीत ते कोणत्या भावात विकलं जाईल हे शेतकऱ्यांच्या हातात नाही. त्याच्यामुळे निश्चितपणे तोटा देखील शेतीमध्ये अनिश्चितता ही फार मोठ्या प्रमाणावर आहे. डिमांड आणि सप्लाय हा बाजाराचा नियम आहे, मागणी तसा पुरवठा. जर पुरवठा जास्त झाला तर तोटा साहजिक होतो. एखाद्या मालाला जास्त दिवस बाजार राहिले तर सर्व शेतकरी तेच पीक घेतलं जातं आणि त्याचा पुरवठा जास्त होतो बाजारामध्ये, भाव पडतात. तर या दृष्टीने देखील शेतकऱ्यांनी विचार केला पाहिजे.
तर योगेश भाऊ, आज आता बघू शकता आपण की टोमॅटोचे बाजारभाव वाढत चालले. त्या बाजारभाव वाढला पण त्यात शेतकऱ्यांचा फायदा होतोय का तोटा होतोय?
बाजारभाव टोमॅटोला चांगले आहेत, परंतु आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये आपण अनेक वर्षापासून टोमॅटोचं पीक घेतोय. त्यामुळे काय झालंय, टोमॅटो पिकावर त्याचा रेसिस्टन्स तयार झालेला आहे. म्हणजे रोगप्रतिकार शक्ती जी आहे ती टोमॅटोच्या आपल्या ह्या ज्या पट्ट्यामध्ये थोडीशी कमी झालेली आहे. त्याच्यामुळे उत्पादन खर्च भरमसाठ करून देखील त्या प्रमाणात उत्पन्न मिळत नाही. ज्या ठिकाणी 100 कॅरेट जायचे तिथं 20-30 कॅरेट जातात. त्यानंतर दुसरा मुद्दा असा आहे की काही ठिकाणी वातावरण चांगलं आहे त्या ठिकाणी टोमॅटोचं पीक घेतलं जातं. निश्चितपणे हा बाजार असेल तर शेतकऱ्यांना परवडणार आहे, परंतु आपल्या भागात टोमॅटो तरी त्या प्रमाणात नाही. त्यामुळे म्हणावा तसा फायदा आहे टोमॅटोचा आपल्या जो जुन्नरचा शेतकरी आहे त्यांना होताना दिसत नाही. ठराविक शेतकऱ्यांना होतोय, चांगलं आहे, शेतकरीच आहेत ते. परंतु ज्यावेळेस आपलं जर आपण पाहिलं पूर्वी गुंजाळवाडी असेल, येडगाव असेल, जिथून वरती सगळं वडज असेल, हा जो पूर्ण पट्टा आहे तो पूर्ण टोमॅटोचा असायचा. टोमॅटोची याची लाईन, गाड्यांची लाईन मार्केट कमिटी पासून तर आपल्या या पुलापर्यंत यायची, इकडं तिकडं मांजरवाडीच्या निम्म्या रस्त्यापर्यंत जायची. एवढ्या मोठ्या प्रमाणावर टोमॅटो होते.
तरुण मुला मुलींचं जास्त शेतीकडे कल नाहीये, जास्त कल नोकरी करण्याकडे आहे. आपण कसं पाहताय?
शेतीमध्ये उत्पन्नाची हमी नाही. आता समजा एखाद्या शेती करणारा बाप असेल, वडील असेल, त्या वडिलांना त्या मुलांनी शेती करताना पाहिले. त्याच्यामुळं असं होतं की ज्यावेळेस एखादा शेतकरी आहे तो दिवसभर शेतामध्ये काम करतो, त्याची कोथिंबीर असेल, धना असेल, तो धना दिवसभर उपटायचा, त्या मुलांनी त्यांना सहकार्य करायचं आई वडिलांना. ज्यावेळेस आपण नारायणगावच्या कृषी उत्पन्न बाजार समितीत त्यांचे वडील तो धना घेऊन येतात, त्यांच्याबरोबर त्यांचा लहान मुलगा असतो, त्यावेळेस तो लहान असतो, तो पाहतो का एवढं कष्ट करून तो महिनाभर त्या शेतामध्ये राबवून तो पिकवलेला धना ज्यावेळेस मातीमोल भावाने जातो, ज्यावेळेस त्याला जेवायला देखील पैसे राहत नाही आणि ते घरी जातात, उपाशी घरी जातो उपाशी. असं अनेक वेळा झालेलं आहे शेतकऱ्यांच्या बाबतीत. हे धनाच नाही, अनेक पिकांच्या बाबतीत असं होतं. त्यावेळेस त्या मुलांच्या मनामध्ये असं निर्माण होतं, कष्ट करून जर शेतीमध्ये पैसे मिळत नसतील, एवढं कष्ट करायचं आणि शेतीमध्ये पैसे मिळत नसतील तर हमखास उत्पन्न मिळवून देणार नोकरी केलेली काय वाईट आहे. महिना भरला तर तेवढं उत्पन्न निश्चित मिळणार आहे. इथं म्हणजे नैसर्गिक आपत्ती आली, जास्त पाऊस झाला तर तुमचं पिकाचं नुकसान होते, नाही पाऊस आला चांगलं पीक आलं तर बाजार नाही. यासाठी सरकारनं प्रयत्न करणं गरजेचं आहे. जास्तीत जास्त उत्पादन झालं तर ते उत्पादन एक्सपोर्ट कसं होईल त्याच्या संधी निर्माण केल्या पाहिजे. जर आज पुण्यामध्ये बाजारभाव कमी असतील, मुंबईमध्ये बाजारभाव बरे असतात, कधी कधी जे काही राज्यांमध्ये तो माल पिकवला जात नाही त्या ठिकाणी जास्तीत जास्त दळणवळणाच्या सुविधा कशा उपलब्ध करून देता येईल. शेतीमध्ये उत्पन्न वाढलं तर निश्चितपणे तरुण मुलं मुली शेतीकडे आकर्षित होतील. उत्पन्न मिळालं तर काम करणारी तरुणाई आपल्याकडे आहे, परंतु उत्पन्न मिळत नाही त्या प्रमाणामध्ये. धन्यवाद. आपण मला आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी शेती संबंधी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी सर्व पत्रकार बांधवांचे या ठिकाणी मनापासून आभार मानतो, धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.